काय ग, रागवलीस तू माझ्यावर? अगं, असं रागवायचं नसतं. तुला काय वाटलं, तू जुनी झाली आहेस, आता माझ्या बोटात जास्त बसत नाही, <laughs> म्हणून मी तुला सोडून देईन का? नाही ग. तू किती जरी जुनी झाली ना, मी तुला बोटातून कधीच काढणार नाही. <laughs> अगं, तुला एक आठवण सांगू? मला आजही आठवत, ज्या वेळेस गुरूंनी मला सांगितलं ना की पुष्कराज घाला, तेव्हा माझ्याकडे पैसेच नव्हते. तुला माहिती मी काय केलं? <laughs> अगं, ज्याच्यावर मी पोट भरत होते ना, हो, शिलाई मशीन, ती विकली आणि मी तुला घेतलं. आणि मी तुला कशी सोडील ग? मी नाही तुला सोडू शकत.